नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेच्या येत्या काही एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की वसुंधराला पोलीस अटक करून घेऊन जातात. तिची कोर्टाची सुनावणी असते. त्या कोर्टाच्या सुनावणीत वसूला गुन्हेगार म्हणून उभं केलेलं असतं. त्या आरोपीच्या पिंजऱ्यात वसुंधरा कळवळून सांगत असते की मी काहीच केलेलं नाही आहे, तरीसुद्धा सगळे तिच्यावर आरोप करत असतात. तेव्हा जो आकाशच्या बाजूने वकील लढत असतो तो ठामपणे जजला सांगत असतो की आकाशरावांच्या खुनाचा आरोप वसुंधरा ठाकूर यांच्यावर केलेला आहे, त्यांनीच यांना मारण्याचा प्रयत्न केलेला आहे, हे सगळं सिद्ध होतं. तेव्हा ते जे C C T V footage वगैरे आहे ते सगळं सिद्ध होताना दाखवतात. तेवढ्यात जो माणूस त्याच्यावर गोळीबार करत असतो तो सुद्धा आरोपीच्या पिंजऱ्यात उभा असताना म्हणतो की हो, हे सगळं मला वसुंधरा आकाश ठाकूर यांनीच सगळं करायला लावलेलं होतं. हे सगळं बघितल्यानंतर लकी वसुंधराच्या विरोधात उभं राहून म्हणतो, बघितलं बघितलं मी म्हणत होतं ना, ह्यांनी हिनेच केलं सगळं, आयुष्यभर हिनं सगळ्यांना फसवत आलंय, हिने मला सुद्धा पैशासाठी फ फसवलं, हिला फक्त आयुष्यभर पैशात लोळायचं होतं म्हणून हिने हे सगळं केलं. तेव्हा जयसुद्धा म्हण जयश्रीसुद्धा त्या जजला सांगते की हो, हिने माझ्या मुलाला सुद्धा फसवून लग्न केले याच्याशी, हिने फसवले आम्हाला. सगळे विस विरो वसूच्या विरोधात पुरावे जात असताना वसू मोठ्याने रडून सांगते की आकाशराव मी काहीच केलेलं नाही आहे, मी मारलेलं नाही आहे, आकाशराव मला वाचवा. ती जेवढा कळवळून सांगत असते आकाशला आधी जयश्रीवर संशय आलेला असतो. वसुंधरा तिथे चक्कर येऊन पडते. तो वसुंधराला मिठी मारतो आणि तिला शुद्धीत आणतो. वसुंधराला परत एकदा आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केल्यानंतर आकाश स्वतः साक्ष देण्यासाठी कोर्टात येतो. कोर्टात असताना तो म्हणतो की जज साहेब, माझा ह्या सगळा कट केला तो माझ्या स्वतःच्या आईने केला. माझ्या आईला माझ्या आणि माझ्या बायकोचा संसार आवडत नव्हता, त्यांना वसुंधरा आधीपासूनच आवडत नव्हता, त्यांना माझ्या आयुष्यातून घालवण्यासाठी यांनीच हा सगळा सापळा रचला. आकाश जयश्रीच्या विरोधात जाताना दिसणार आहे. त्यामुळे पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आणि हा ट्विस्ट आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला.